नमस्कार. आयकर रिटर्न भरण्याची तयारी सुरू झाली असेल, नाही का?
हो, नक्कीच. वेळ जवळ येत आहे.
तर मग कोणती कागदपत्र हाताशी तयार ठेवायला हवीत, जेणेकरून प्रक्रिया एकदम सोपी होईल?
अगदी.
आज आपण याच महत्वाच्या कागदपत्रांवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आर्थिक वर्ष 2024-25 साठी, म्हणजे मूल्यांकन वर्ष 2025-26.
बरोबर.
आणि ही सगळी माहिती इकॉनॉमिक टाइम्समधल्या एका लेखावर आधारित आहे. आपला उद्देश हाच की ही यादी सोपी करून सांगणं आणि प्रत्येक डॉक्युमेंट का महत्वाचं आहे हे समजून घेणं.
आणि हो, एक महत्वाची गोष्ट, ज्यांचे अकाउंट्स ऑडिट होत नाहीत, म्हणजे समजा पगारदार व्यक्ती, त्यांच्यासाठी रिटर्न भरायची शेवटची तारीख आता 31 जुलैऐवजी 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे.
अच्छा, ही चांगली बातमी आहे.
हो, पण याचा अर्थ असा नाही की आरामात बसायचं. कागदपत्र वेळेवर गोळा करणं हे कधीही चांगलं.
खरंय. तर मग सुरुवात करूया. पहिलं पाऊल म्हणजे कागदपत्र गोळा करणं. कोणती कागदपत्र अत्यावश्यक आहेत?
ही कागदपत्र फक्त रिटर्न भरण्यासाठी नाही, तर आयकर विभागाकडे आपल्या उत्पन्नाची जी माहिती आहे ती बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी पण गरजेची आहेत. सगळ्यात आधी पगारदार लोकांसाठी फॉर्म 16.
हो, हा तर खूप महत्वाचा असतो.
अगदी. यात तुमचा वर्षभरातला एकूण पगार, त्यावर कापलेला TDS आणि जर तुम्ही गुंतवणुकीचे पुरावे दिले असतील तर त्यावर मिळालेली वजावट, सगळं काही असतं. ऑनलाईन ITR भरताना माहिती क्रॉस चेक करायला खूप मदत होते.
आणि पगाराव्यतिरिक्त जर उत्पन्न असेल, समजा बँकेकडून व्याज मिळालं किंवा विमा कमिशन आलं, तर?
त्यासाठी मग वेगळे TDS certificates लागतात. जसं की मुदत ठेवीवरचं व्याज किंवा कमिशन, यासाठी फॉर्म 16A असतो. मग समजा तुम्ही 50 लाखांपेक्षा जास्त किमतीची प्रॉपर्टी विकली असेल, तर खरेदीदार तुम्हाला फॉर्म 16B देतो. किंवा जर तुम्ही भाडेकरू असाल आणि महिन्याला 50,000 रुपयापेक्षा जास्त भाडं देत असाल, तर तुम्ही घरमालकाला फॉर्म 16C देता.
अरे वा, हे बरेच प्रकार आहेत.
हो, अजून आहेत. जसं की कमिशन, ब्रोकरेज किंवा व्यावसायिक फीसाठी कलम 194M अंतर्गत कापलेल्या TDSसाठी फॉर्म 16D.
आणि आता नवीन क्रिप्टोकरन्सी वगैरे?
हो, त्यासाठी पण आहे. व्हर्च्युअल डिजिटल मालमत्ता म्हणजे क्रिप्टो वगैरे विकल्यावर जर वर्षाला व्यवहार 10,000 रुपयांपेक्षा जास्त असतील तर फॉर्म 16E लागतो. थोडक्यात काय, तर तुमच्या प्रत्येक उत्पन्नावर जो टॅक्स कापला गेलाय त्याचा पुरावा हवा.
हे सगळं लक्षात ठेवायला हवं. आता पुढचा मुद्दा, अनेकांनी शेअर्स किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक केलेली असते. ते विकल्यावर जो नफा होतो त्याचं काय?
हां, त्याला म्हणतात भांडवली नफा किंवा कॅपिटल गेन्स. यासाठी तुम्हाला तुमच्या स्टॉक ब्रोकरकडून किंवा म्युच्युअल फंड हाऊसकडून कॅपिटल गेन स्टेटमेंट घ्यावं लागेल.
ते कशासाठी?
त्यातून कळतं की तुमचा नफा हा शॉर्ट टर्म आहे की लॉंग टर्म, कारण दोन्हीसाठी कराचे नियम वेगळे आहेत. आणि इथे एक अजून गोष्ट महत्वाची आहे. 23 जुलै 2024 पासून भांडवली नफ्याच्या काही कर नियमांमध्ये बदल झाले आहेत.
त्यामुळे हे स्टेटमेंट आता अजूनच महत्वाचं झालंय.
म्हणजे कोणत्या नफ्यावर जुने नियम आणि कोणत्या नफ्यावर नवीन नियम लागणार हे समजून घ्यायला मदत होईल.
अगदी बरोबर. स्टेटमेंट नीट तपासावं लागेल.
ठीक आहे. उत्पन्नाचे पुरावे झाले, भांडवली नफ्याचं स्टेटमेंट झालं, पण हे सगळं सरकारी रेकॉर्डशी जुळतंय की नाही हे कसं कळणार?
बरोबर प्रश्न आहे. यासाठी आयकर विभागाच्या ई फायलिंग वेबसाईटवर तीन महत्वाचे डॉक्युमेंट्स मिळतात. एक म्हणजे फॉर्म 26 AS.
हो, हे ऐकलंय. टॅक्स पासबुक सारखं असतं म्हणतात.
हो, त्यात तुमच्या नावावर जमा झालेला TDS आणि TCSचा तपशील असतो. मग आहे AIS, म्हणजे अॅन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट.
AIS हे काय नवीनर?
हे फॉर्म 26 ASचं विस्तारित रूप आहे असं म्हणू शकता. यात अजून जास्त माहिती असते, जसं बचत खात्यातलं व्याज, तुम्हाला मिळालेला लाभांश, डिव्हिडंड, मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार वगैरे वगैरे.
अरे वा, बरीच माहिती असते यात तर.
आणि तिसरा आहे TIS, म्हणजे टॅक्स पेयर इन्फॉर्मेशन समरी. हा AISचा सारांश असतो.
म्हणजे ही तिन्ही डाउनलोड करून आपल्याकडच्या कागदपत्रांशी ताळून बघायला हवं.
नक्कीच. काही फरक असेल किंवा चूक वाटली तर तुम्ही तिथेच ऑनलाईन फीडबॅक देऊन दुरुस्तीसाठी विनंती करू शकता. हे खूप महत्वाचं आहे.
समजला. आता परदेशातल्या गुंतवणुकीबद्दल काय? म्हणजे परदेशी शेअर्स वगैरे असतील तर?
जर तुम्ही भारताचे निवासी असाल तर तुमच्या मालकीची कोणतीही परदेशी मालमत्ता किंवा त्यातून मिळणारं उत्पन्न तुम्हाला ITRमध्ये दाखवावं लागतं. हे बंधनकारक आहे, तुमचं भारतातलं करपात्र उत्पन्न कितीही असो.
अच्छा, म्हणजे उत्पन्न नसलं तरी मालमत्ता असेल तर दाखवायची.
हो, आणि जर तुम्ही अनलिस्टेड शेअर्समध्ये, म्हणजे ज्या कंपन्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड नाहीत त्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली असेल तर त्याचा तपशीलही द्यावा लागतो. त्यासाठी सहसा ITR 2 form वापरावा लागतो.
ओके. आणि आपल्या रोजच्या बँक खात्यांबद्दल काय? व्याज सर्टिफिकेट्स वगैरे?
हो, ते पण महत्वाचं आहे. बँक, पोस्ट ऑफिस किंवा इतर कुठूनही तुम्हाला व्याज मिळालं असेल तर त्याची सर्टिफिकेट्स गोळा करा.
आणि बँक स्टेटमेंट?
हो, संपूर्ण आर्थिक वर्षाचं, म्हणजे एप्रिल 2024 ते मार्च 2025 पर्यंतचं बँक स्टेटमेंट डाउनलोड करून ठेवा. यामुळे AIST मधली व्याजाची किंवा डिव्हिडंडची नोंद तपासता येते. आणि कधीकधी असंही होतं की काही उत्पन्न या सरकारी स्टेटमेंटमध्ये आलेलं नसतं, ते बँक स्टेटमेंटमधून कळू शकतं.
बरोबर. आता कर बचतीसाठी जी गुंतवणूक करतो आपण त्याचं काय? म्हणजे जुनी टॅक्स सिस्टम निवडली असेल तर?
जर तुम्ही जुनी कर प्रणाली निवडणार असाल तर तुम्हाला कलम 80C खाली केलेली गुंतवणूक, जसं की PPF, विमा हफ्ता, मुलांची ट्युशन फी किंवा कलम 80D खाली भरलेला मेडिकल इन्शुरन्सचा हफ्ता, गृहकर्जाचं व्याज, HRA या सगळ्या वजावटींसाठी पुरावे तयार ठेवावे लागतील.
आणि नवीन प्रणाली निवडली तर?
नवीन कर प्रणालीमध्ये प्रामुख्याने दोनच मुख्य वजावटी आहेत.
एक म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन, जी आता आर्थिक वर्ष 24-25साठी 75,000 रुपये आहे. आणि दुसरी म्हणजे जर तुमच्या कंपनीने तुमच्या NPS खात्यात योगदान दिलं असेल कलम 80 CCD 2 अंतर्गत, तर ती वजावट मिळते. ही माहिती सहसा तुमच्या फॉर्म 16मध्ये असतेच.
म्हणजे नवीन प्रणालीत कागदपत्रांची गरज कमी आहे तुलनेने.
हो, बऱ्याच वजावटींसाठी पुरावे गोळा करावे लागत नाहीत.
आणि सगळ्यात शेवटी पण मूलभूत गोष्टी.
हो, तुमचा PAN card number, Aadhaar number आणि तुमच्या बँक खात्यांचे डिटेल्स, म्हणजे बँकेचं नाव, अकाउंट नंबर आणि IFSC code, हे तर तयारच पाहिजे.
ई फायलिंगसाठी पॅन किंवा आधार लागतोच.
बरोबर. आणि ITR फॉर्ममध्ये आधार नंबर देणं आता बंधनकारक आहे. आधी एनरोलमेंट IDचा पर्याय होता, तो आता नाहीये.
आणि बँक खात्यांबद्दल? रिफंड नसेल तरी माहिती द्यायची?
हो, आर्थिक वर्षात तुमची जी काही बँक खाती ॲक्टिव्ह होती त्या सर्वांची माहिती देणं बंधनकारक आहे, जरी तुम्हाला कोणताही कर परतावा येणार नसला तरीही.
बापरे, म्हणजे बरीच तयारी करायची आहे.
हो, पण एकदा सगळं गोळा झालं की मग रिटर्न भरणं सोपं होतं.
तर एकंदरीत काय, ही सगळी कागदपत्र वेळेवर तयार ठेवणं म्हणजे फक्त डेडलाईन पाळणं नाही, तर तुमचा ITR अचूक भरला जाईल, तो आयकर विभागाच्या नोंदींशी जुळेल आणि भविष्यात कोणताही त्रास होणार नाही याची खात्री करणं आहे.
अगदी बरोबर बोललात. अचूक माहिती आणि योग्य कागदपत्र असतील तर तुम्ही सगळ्या पात्र वजावटी आणि सवलतींचा व्यवस्थित फायदा घेऊ शकता आणि उगाच नोटीस येण्याची शक्यता पण कमी होते.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. हे कर नियम, जसं तुम्ही म्हणालात, भांडवली नफ्याचे नियम बदलले, असे बदल तर होतच राहतात. मग अशा परिस्थितीत करदात्यांनी फक्त रिटर्न भरतानाच नाही, तर वर्षभर आपले आर्थिक व्यवहार आणि त्याच्या नोंदी कशा व्यवस्थित ठेवाव्यात, जेणेकरून त्यांना नियमांचं पालन करणं सोपं जाईल आणि त्यांची टॅक्सची स्थिती पण योग्य राहील, यावर विचार करायला हवा असं वाटतं.
खरंय, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे पुढील चर्चेसाठी.